नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो XXL साईजचा ड्रेस आहे याला S साईजमध्ये आपल्याला अल्टर करायचा आहे आणि ते कशा पद्धतीने शोल्डर कमी करून अल्टर करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा किती मोठं शोल्डर आहे याचं, एवढं शोल्डर खूप झालं. बघा 7 इंचाचं शोल्डर आहे इथे. नेक डिप्थ आहे 6.5चा, तर तो ठीक आहे, 6.5 गळाखोली असू शकते. आणि बाही तर बघा खूप मोठी जम्बो साईजची आलेली आहे आणि ड्रेसही खूप मोठा हेवी साईजचा आहे. आता याला अल्टर करायचा आहे S साईजमध्ये, पण कस्टमरची फरमाईश बघा आता किती एक्स्ट्रा आहे. आतलं मार्जिन सोडून बघा किती कपडा एक्स्ट्रा आहे, दोन्ही साईडने जवळपास 4-4 5-5 इंच एक्स्ट्रा आहे. आणि कस्टमरची चॉईस आहे की हा जो साईडचा कटचा कपडा आहे तो अजिबात कमी न होता फक्त वरच्यावरी फिटिंग द्या. तर बघा इथे शोल्डर किती आहे, याचं शोल्डर आपण चेक करूयात. तर ड्रेसचं शोल्डर आहे 3 इंचाचं. तर बघा 3 इंचाचं शोल्डर आहे आणि इथे आलेलं आहे 7 इंचाचं, म्हणजे किती डिफरन्स आलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यासाठी आता आपल्याला अल्टर करायचं आहे. अल्टर करण्यासाठी तर याच्या स्लीव्ज आपल्याला अगोदर बाजूला करून घ्यावे लागतील, कारण याचं शोल्डर कमी करायचं आहे. आपल्याला शोल्डर कमी करून ड्रेस अल्टर करायचा कसा ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने ही पहिले उसवून घेणार आहे स्लीव्ज. पूर्ण स्लीव्ज बाजूला काढलेले आहेत. दोन्ही स्लीव्ज याच पद्धतीने काढायचे आहेत, फक्त लॉक आहे ते ओपनरच्या मदतीने काढून घ्यायचं आहे आपल्याला. साईड फिटिंगही काढायची आहे. बघा इथे फिटिंग करताना अजिबात अस्तर आणि पीस जॉईंट केलेलं नव्हतं, याला आपल्याला एकदा स्टिच करून घ्यावं लागेल. दोन्हीही मी आता इथे स्लीव्ज मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि इथे अस्तर आणि स्लीव्ज जॉईंट नसल्यामुळे आपल्याला स्टिचिंग पुन्हा पुन्हा द्यावी लागेल. तर बघा इथे मी याला स्टिचिंग देऊन घेणार आहे. बघा साईडनेही अजिबात इथे फिटिंग नाही आहे, तर कपडा न हलवता अगोदर मी साईडने स्टिचिंग करून घेणार आहे याला. आता शोल्डर आपण कमी कसं करायचं, तर बघा गळ्याला गळा एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित लावायचा आहे. त्यानंतर जो त्यांचा कस्टमरचा रेडीमेड ड्रेस आहे किंवा त्यांनी मापाला दिलेला दुसरा ड्रेस आहे तो घ्यायचा आहे. बघा मापाला दिलेला ड्रेस जो आहे त्यांनी स्टिचिंग करून घेतलेला आहे, त्यामुळे त्याचं शोल्डर त्यांच्या चॉईसनुसार त्यांनी कमी करून घेतलेलं होतं. तर बघा इथे बरोबर आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. अर्धा इंच थोडंसं शोल्डर जास्तच घेतलेलं आहे मी.
त्यानंतर बगलेत एक खूण करायची, म्हणजे इथे आपल्याला बगलेचं माप काढण्यासाठी एक व्यवस्थित मेजरमेंट निघतं. तर बघा इथे या पद्धतीने सरळ आहे आणि इथे या पद्धतीने असं लाईन टाकून बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी इथे कटिंग करून घेणार आहे. ड्रेस खूप हेवी असल्यामुळे खालच्या साईडला जरा सरकत आहे, तरीही आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित ॲडजस्ट करून कटिंग स्टिचिंग करायचं आहे. जरी बघा किती निघलेलं आहे, 4 ते 5 इंच एक्स्ट्रा निघालेलं आहे. तर बघा आता इथे आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे इथेही अस्तर जॉईंट नाही आहे, तर इथे अगोदर मी अस्तर पूर्णपणे जॉईंट करून घेणार आहे पिसाला, म्हणजे पुन्हा आपल्याला स्लीव्ज लावताना मागे पुढे सरकण्याची भीती राहणार नाही आहे. आपलं जे काम आहे ते परफेक्ट होणार आहे. तर बघा इथे मी या पद्धतीने जोडून घेत आहे. दोन्ही साईडचा आपल्याला सेम याच पद्धतीने जोडायचं आहे. बघा इथे मी कुठे कपडा कमी जास्त असेल तर तो व्यवस्थित खेचून आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी इथे टिप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला याच्यावरती स्लीव्ह जोडायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला स्लीव्जला अस्तरला जोडलेल्या नव्हत्या, त्यामुळे त्या जोडून घ्याव्या लागणार आहेत. बघा इथे मी स्लीव्ज अस्तरला अगोदर जोडून घेणार आहे. येथे व्यवस्थित कॅप हाईटही दिलेली नाही आहे त्यांनी, तर इथे मी थोडंसं खाली टिप टाकून घेत आहे, म्हणजे मग आपल्याला इथे कॅप हाईट घ्यायला सोपं जाईल. तर बघा या पद्धतीने दोन्ही साईडचं मी करून घेते, म्हणजे मग कॅप हाईट कशी द्यायची. बघा याला आकार तर अजिबात राहिलेला नाही आहे स्लीव्जला, तर मी इथे आकार देऊन घेणार आहे. बाहीचा आकार एकदम व्यवस्थित द्यायचा आहे. तर इथे थोडासा कपडा चुरगळलेला आहे, इथे प्रेस करून घेतलं तरीही चालतं, पण याच्यामध्ये छोटे छोटे स्टोन आहेत, स्टोन असल्यावरती प्रेस व्यवस्थित होत नाही, त्यामुळे मी असंच करून घेणार आहे. बघा इथे या पद्धतीने कपडा व्यवस्थित लावायचा आहे आणि असा इथे मी अंदाजे सेप दिलेला आहे, तुम्ही मेजरमेंट घेऊनही देऊ शकता. तर बघा इथे बाहीचा आकार दोन्ही साईडचा मी एकदम व्यवस्थित कटिंग करून घेतलेला आहे. सेंटर काढायचं आहे बाहीचं. तर बघा इथे मी बाहीचं सेंटर काढलेलं आहे. आता इथे शोल्डरच्या ड्रेसचं जे शोल्डरचं सेंटर आहे याच्यावरती बाही व्यवस्थित लावून घ्यायची आहे आपल्याला. पहा इथे या पद्धतीने लावून घ्यायची आहे. जशी आपण ब्लाऊजची बाही जोडतो सेम त्याच पद्धतीने इथेही आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बघा इथे याच पद्धतीने दुसरी ही बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघा बाही जोडल्यानंतर बघा किती छान लुक आलेला आहे, शोल्डरही खूप छोटं झालेलं आहे. आता याही साईडची मी बाही जोडणार आहे.
तर बघा दोन्हीही बाही माझ्या जोडून झालेल्या आहेत. एकच बाही जशी जोडली सेम तशी दुसरीही बाही जोडायची. बघा आता ड्रेसला खूप छान असा लुक आलेला आहे. वरच्या साईडने शोल्डर कमी झालेला आहे. आता राहिला खालचा भाग कमरेचा आणि फिटिंगचा. तर बघा इथे हा जो बाहीचा आकार आहे दंडघेर आहे, इथे 5 इंच मी घेतलेला आहे. समोर बाही मोठी ठेवायची आहे. त्यानंतर बघा दुसऱ्याही साईडला सेम दंडघेर घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्या जुन्या ड्रेसचं जे मेजरमेंट घ्यायचं आहे तेच मेजरमेंट आपल्याला नव्या ड्रेसवरती फिटिंगसाठी करायचं आहे. तर बघा इथं हा ड्रेस जो आहे तो उलटा करून आपण उलटा करून याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. बघा दंडघेर अगोदर टाकून घेतलेला आहे, आपण बगल घेतलेला आहे, त्यानंतर छाती आणि कंबर ही मापे घ्यायची आहेत. बघा या पद्धतीने आता जो आपला ड्रेस आहे याच्यावरती ही सेम बघा बगल, छाती, इथे ड्रेस मोठा आहे, जास्त मोठ्या ड्रेसमधून किती मायनस करायचं ते तुम्ही रेग्युलर जसं घेता ब्लाऊजमध्ये सेम त्या पद्धतीने करून घ्या. इथे 3.5 इंचाचं शिलाईपासून 3.5 इंच मी घेतलेलं आहे आणि इथे 4 इंच घेणार आहे. बघा आता कमरेत थोडंसं कमी होतं म्हणून कमरेत 4 इंच, इथेही सेम त्याच पद्धतीने 3.5 आणि इथे 4 या पद्धतीने घेतलेला आहे. आता आपल्याला इथे फिटिंग करायची आहे. बघा बगलेचं माप राहिलं होतं तेही देऊन घेऊयात. आता इथे मोठा भाग जो आहे तसाच ठेवायचा आहे. दंडघेर जो पोटरीमध्ये आपला दंडघेर असतो तिथे बारीक आहे तर तिथे मी बारीक करून घेतलेला आहे आणि समोरच्या साईडला मोकळा भाग ठेवायचा आहे. बघा या पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची आहे. आता राहिला भाग कट, इथे कट कमी करायचा नव्हता म्हणून आपण इथे मेजरमेंट घेतलेलं नव्हतं. तर बघा इथे डायरेक्ट टिप टाकून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला दुसरीही टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे दुसरीही मी टिप टाकून घेतलेली आहे. आता अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूलाही आपल्याला फिटिंग करून घ्यायची. तर बघा दुसऱ्या बाजूला फिटिंग करून घेतली, किती भाग शिल्लक राहिलेला आहे. बघा जवळपास 5-5 इंच भाग शिल्लक राहिलेला आहे. दुसऱ्याही बाजूची फिटिंग बघू शकता तुम्ही, इथे मी टाकून घेत आहे. इथे फिटिंगला आपल्याला एखादा स्टोन जर आडवा येत असेल तर ते काढून घ्यायचं आहे. बघा इथे मी या पद्धतीने फिटिंग करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं मार्जिन जे होतं ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं नाही, एवढं मोठं मार्जिन कशासाठी ठेवायचं आतमध्ये, तर आपण ते कट करून घेऊयात. एक्स्ट्राचं मार्जिन दोन्ही साईडचं मी आता कट करून घेतलेलं आहे. ड्रेस उलटा केलेला आहे. बघा खाली बॉटमला मोठा ठेवलेला आहे, दंड घेरेला छोटं आणि बगलचं मेजरमेंट आणि ड्रेस खूप छान व्यवस्थित अल्टर झालेला आहे, बारीक झालेला आहे, अजिबात रिंकल्स वगैरे पडलेले नाही आहेत. पण इथे जो कटचा भाग आहे इथे एक्स्ट्रा कपडा कट करू नका म्हणले होते ते कस्टमर, डिझाईन असल्यामुळे. तर इथं हा जो भाग आहे तो आतल्या साईडला थोडा ढकलला जात आहे, घातल्यावरही थोडा आतल्या साईडला जाईल, पण कस्टमरच्या चॉईसप्रमाणे मी इथे त्यांना हवं तसं करून दिलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.